गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर. हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
श्री स्वागत आहे.
तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि श्री बेटा तू कसं आहे रे?
मजेत.
मजेत. आता बरं वाटतंय ना?
हम्म.
तर आता फायनली श्रीला बरं वाटतंय. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी खरं तर गुड आफ्टरनून, कारण का आता दुपारचे एक वाजलेला आहे आणि आता मी जेवायला बसलेला आहोत. तर बघा मी पोळ्यांचा डबा वगैरे सगळं घेऊन आलेली आहे. आज तशी श्रीची फेवरेट भाजी केली. कुठली रे?
मटकी.
मटकीची भाजी. तर बघा मी डायरेक्ट कुकरमध्ये बऱ्याचदा करत असते, तर मी आता ती गरम करून आणलेली आहे. आणि आता खरं तर आम्हाला इथे जेवायला बसायचं आहे. सो म्हटलं आता आपण आता व्हिडिओला पण सुरुवात करूयात. खरं तर आज ना माझे कपडे पण बाकी आहे, घरातला म्हणजे फरची पण बाकी आहे, भांडे पण बाकी आहे. पण म्हटलं आता जेवण करते आणि मग पटपट हे सगळं एक तासात दीड तासात काय असेल पटपट आवरून घेईल. कारण की आज काय रे हळदी कुंकू, ज्याची स्त्री खूप वाट बघत होता.
हळदी कुंकू. हम्म.
हा, कारण की झालं काय की म्हणजे मुलींना अशा गोष्टीमध्ये फार इंटरेस्ट असतो. पण इथे सोसायटीमध्ये ना मी संक्रांतीपासून इतक्या जणींच्या घरी जाते हळदी कुंकासाठी, तर श्रीला पण असं वाटतंय की आपल्या घरी कधी हळदी कुंकू, आपल्या घरी कधी सगळे येतील. सो तेव्हापासून तो वाट बघतोय आणि मी म्हटल्याप्रमाणे तो आजारी पडला, त्यामुळे आठ दिवस त्यातच गेलेले आहे. सो फायनली आज आम्ही हळदी कुंकू करणार आहोत. श्री सुद्धा आता स्कूलमधून आलेला आहे. तर माझ्या असं डोक्यात आहे की आता पटकन जेवण करून एक दीड तासात पटपट, आता एक वाजलेला आहे, तर दोन अडीचपर्यंत जरी सगळं आवरलं तर मला खरं तर रांगोळी आत्ताच काढून ठेवायची होती आणि मग त्यानंतर त्याला झोपी लावलं असतं मी आणि चारला उठून मी पुन्हा माझं आवरलं असतं, असं माझ्या डोक्यात आहे. आता सो बघूयात कसं होतं. आता जेवण झालं का पहिले फरची वगैरे घरातली धुणं भांडी करून घेईल आणि मग त्यानंतर रांगोळी काढेल. सो बघूयात. आणि मग श्रीला झोपी लावेल, मी पण एखादा तास थोडासा आराम करेल आणि मग त्यानंतर हळदी कुंकाची तयारी. तर साडी वगैरे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. खरं तर साडी ब्लाऊज छान डिझायनर स्टिच केलेला आहे आणि तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सो खरं तर ना तुम्हा सगळ्यांना डिझायनर तो ब्लाऊज आणि ती साडी खूप आवडलेली आहे. तुम्ही खूप छान छान कमेंट्स केलेले आहे, सो त्यासाठी खूप खूप thank you. आणि चला मग आता आपण म्हणजे मी तुमच्यासोबत थोडं थोडं शूट करते. खरं तर आधी आम्ही जेवण करतो, त्यानंतर रांगोळी, हळदी कुंकाची तयारी. सो जेवढं शक्य होईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग या जेवायला.
या जेवायला.
आणि मी पुढे कंटिन्यू करते. खरं तर श्रीचा चेहरा बघून तुम्हाला वाटत असेल तो फार थकल्यासारखा आहे. खरं तर तो स्कूलमधून आला ना की त्याला फार थकल्यासारखं होतं आणि मध्ये आठ दिवस आजारी होता, तर ताप कफ वगैरे सगळंच होतं, त्यामुळे जरा वीकनेस पण आलेला आहे. त्यामुळे मग त्याला झोपी लावणं तर खूपच गरजेचं आहे. त्यामुळे मी आता पटपट आवरते आणि पुढे तुमच्यासोबत कंटिन्यू करते. ठीक आहे. सो मग तुम्ही सुद्धा हळदी कुंकाला या, हो की नाही रे? हां. आणि बऱ्याच जणींचं झालं पण असेल, काहींचं बाकी पण असेल, तर तुम्ही वाणामध्ये काय आणलेलं आहे तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि मी काय आणलेलं आहे तर ते पुढे तुमच्यासोबत नक्कीच शेअर करते. ठीक आहे. सो चला मग आता मी पुढे तुमच्यासोबत कंटिन्यू करते.
तर बघा मग फायनली खरं तर माझी घरातली सगळी कामं झालेली आहे. जेवण झाल्यानंतर मी पहिले कपडे धुवून घेतले, त्यानंतर भांडेही घासून घेतले आणि पोछाही मारला, बाहेरसुद्धा व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. तसंही रोज जे काही कचरेवाले वगैरे असतात तर ते बाहेर साफ करतच असतात, पण म्हटलं चला आज आपण हे पुसून घेऊयात. असंही मी चार पाच दिवसातून बाहेर पण एकदा पोछा मारतच असते. तर बघा मग ते सगळं आवरून झालं आणि म्हटलं चला आता रांगोळी काढूयात. आणि मग त्यानंतर मला कसं ना श्रीला झोपी पण लावायचं आहे. तसा तो आता टी व्ही बघत बसलेला आहे आतमध्ये. खरं तर तो खूप हट्ट करत होता की मला पण रांगोळी काढू दे, पण सगळी रांगोळी रांगोळी झाली असती बाहेर आणि माझं अजून काम वाढलं असतं. त्यामुळे मी जरा त्याला समजून सांगितलं आणि मग तो घरात बसलेला आहे. त्याला मी म्हटलं की उठल्यावर मी तुला थोडंसं रांगोळी देईल आणि तू गॅलरीमध्ये आपल्या तुळशीजवळ रांगोळी काढ, कारण की आत्ता जर द्यायला म्हटलं तर गॅलरीमध्ये खूप ऊन आलेलं आहे. सो त्यामुळे मग मी आत्ता काही दिलेलं नाही, म्हणून तो शांत व्यवस्थित घरात बसला आहे. आता मी झटपट जशी मला जमेल साधी सिंपल सोपी रांगोळी इथे काढून घेते. असंही मला सुचत नव्हतं की रांगोळी हळदी कुंकू स्पेशल काय काढावा, आणि खरं तर माझ्याकडे टाईमही कमी होता आणि मला ट कमी टाईममध्ये पटकन अशी झटपट होणारी रांगोळी काढायची होती. सो पुढे मी तुम्हाला त्याचं लुक नक्कीच दाखवेल. आणि मी म्हटल्याप्रमाणे आता मी श्रीला झोपी लावते आणि उठल्यावर मग पुढे तुमच्यासोबत कंटिन्यू करते.
पुन्हा एकदा हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. आणि आपला व्हिडिओ आता आपण खरं तर पुढे कंटिन्यू करूया. तर बघा फायनली मी इथे रेडी झालेली आहे. ॲक्च्युली साडी आणि डिझायनर ब्लाऊज तुम्हाला मी दाखवलेलाच होता. तर बघा बाहीचा लुक अशा पद्धतीने आहे आणि हा आहे पफ. तर मी जरा मीडियम घेतला आणि हँगिंग्समुळे खरं तर ब्लाऊज खूप सुंदर दिसतं. खरं तर बॅक पार्ट पण छान दिसते, पण आता मी तो दाखवू शकत नाही. एखादा फोटो जर क्लिक केलेला असेल तर मी पुढे तुमच्यासोबत शेअर करते. आणि फायनली मी रेडी झालेली आहे. खरं तर ना ही साडी घालायला मला आज खूप टाईम लागला, माहीत नाही, पण जेव्हा लवकर आवरायचं आहे असं ठरवतो त्यावेळेस खरंच लेट होतं, तसं माझ्या बाबतीत झालेलं आहे. बट असं फायनली रेडी झालेली आहे. बघा अंबाडा घातलेला आहे, दिसतोय का बघा. सो असं तर बघा अशा पद्धतीने मग हळदी कुंकाचा लुक आहे आणि श्रीसुद्धा इथे छानसा रेडी झालेला आहे. बाळा हॅलो बोल, बोल श्री स्वामी समर्थ.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
आणि श्रीसुद्धा रेडी झाला का रे?
हम्म.
हां, काय आज
अं, हळदी कुंकू.
हळदी कुंकू. सो बघा मग रेडी झालेला आहे. मी म्हटल्याप्रमाणे रांगोळी तर मी आधीच काढलेली आहे, पण आता तुम्हाला दाखवते. तिथे छान डेकोरेट केलेलं आहे, दिवे वगैरे लावलेले आहे. त्याचबरोबर इथे सुद्धा मी ताट रेडी करून ठेवलेलं आहे बघा.
आणि त्यानंतर इथे डेकोरेशन केलेलं आहे. सो मी हे तुम्हाला पुन्हा जवळून एकदा दाखवते. तर बघा मग आज आहे माझ्याकडे हळदी कुंकू आणि हळदी कुंकानिमित्त एक मी छान उखाणा घेते, कारण की ना आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये उखाण्याला सुद्धा खूप म्हणजे खूप महत्त्व आहे आणि असं काही पारंपरिक सण वगैरे असला की आपण उखाणा हे नेहमीच घेत असतो. सो चला मग आज सुद्धा मी एक छान असं उखाणा घेते. छान म्हणजे ते छान आहे की नाही तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्कीच कळवा. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. सो साधं सिंपल सोपं उखाणा घेतलं. खरं तर ना उखाणे घ्यायची खूप सवय नसते, बट तरी एक ट्राय केलं. सो आजचं हळदी कुंकू स्पेशल उखाणा कसं वाटलं ते ते मला कमेंट करून नक्की कळवा, ठीक आहे. सो चला मग पुढचा कार्यक्रम मी तुमच्यासोबत पुढे कंटिन्यू करते. सो असो तर बघा मग आज श्रीचा माझा लुक कसा वाटतंय तर ते आम्हाला कमेंट करून सांगा.
सांगा.
सो आता हळदी कुंकू स्टार्टच होईल. मी सातचा टाईम दिला होता, डॉट सात झालेला आहे. सो पाच दहा मिनिटांनी लेडीज यायला सुरुवात होईल. त्याआधी मी तुम्हाला पुढे रांगोळी आणि इथे डेकोरेशन कसं केलेलं आहे तर ते दाखवते. सो चला पुढे कंटिन्यू करूयात आणि त्यानंतर मी वाणामध्ये काय आणलेलं आहे तर तेही दाखवते. खूप युजफुल गोष्ट आहे. सो पुढे कंटिन्यू नक्की बघा.
सो चला मग आता सगळ्यात आधी म्हटलं ताट रेडी करून ठेवूयात. तर मी इथे सगळी नागिनीची पानं काढून घेतलेली आहे. खरं तर मी जे काही वाणाची वस्तू आणलेली आहे तर ते सुद्धा जरा जास्त आणलेलं आहे, कारण की सोसायटीमध्ये भरपूर साऱ्या लेडीज आहे. फुलं पण काढून ठेवलं आणि तिळगुळसुद्धा, त्याचबरोबर सुपारी पण देतात ना सोबत, तर ते सुद्धा मी एका वाटीमध्ये इथे काढून व्यवस्थित रेडी करून ठेवलेलं आहे. आणि आता ताट प्रॉपर असं नेऊन ठेवते. म्हणजे कसं ना, आता मी म्हटल्याप्रमाणे लेडीज यायला सुरुवातच होईल. सो चला मग आता सगळं रेडी करून ठेवलेलं असलं की काम जरा सोपं पण होतं यासाठी. तर बघा मग अशा पद्धतीने छान असं मी इथे ताट रेडी केलेलं आहे. आणि श्री पण मला थोडी थोडी हेल्प करत होता आणि त्यातला आता खरं तर तो वेट करत होता की कधी कोण येतं असं, आणि मी छान रेडी झाली होतं त्यामुळे त्याला खूप छान वाटत होतं, कारण की रोज मी साडी घालत नाही आणि कधीतरी साडी वगैरे घातलं की त्याला फार छान वाटतं आणि तो सारखं मला येऊन मिठी मारत असतो. तर आजसुद्धा तो तेच करत होता. आणि खरं तर त्याला गोड खूप आवडतं तिळगुळ, आणि ते तिळगुळ ठेवलेले होते त्यामुळे त्याला असं वाटत होतं की मी कधी तिळगुळ खातो. तसं त्यांनी भरपूर सारे आधी पण खाल्लेले आहेतच. सो बघूयात आता. तसं मला त्याला जास्त तिळगुळ द्यायचे नाही आहे, पण काय करणार ना, तो ऐकतच नाही आहे. आणि मग आता लेडीज पण येतील तर कसं ना, कोणी आलं ना तर मुलं फार त्रास देतात आणि त्यांना माहीत असतं की आई ओरडणार नाही, याचाही ते नक्कीच फायदा घेतात. या बाबतीत ते फार हुशार असतात. आणि बघा ताट रेडी झाल्यानंतर इथे मग डेकोरेशनला म्हणजे सुरुवात केलेली आहे. खरं तर बऱ्यापैकी करून ठेवलं होतं, फक्त फुलं वगैरे मी लगेच ठेवले नव्हते. म्हणजे दुपारी ज्यावेळेस रांगोळी काढली त्यावेळेस इथे सिम्पल डेकोरेशन केलं आणि म्हटलं दिवे आणि पुढे फुलं वगैरे आपण संध्याकाळीच ठेवूयात, कारण की ते सुकायला पण नको ना, कारण दुपारी अडीच तीन वाजता एवढं लवकर ठेवून काय उपयोग आहे. सो त्यामुळे मग मी आता इथे फुलं ठेवते आणि फुलं ठेवण्यासाठी श्री मला हेल्प करतोय असं तुम्हाला वाटत असेल, पण खरं तर ना तो काम वाढवतोय, वेगळ्याच पद्धतीने तो फुलं ठेवतोय, बट असो त्यालाही छान वाटतंय. मग तो ठेवेल आणि नंतर मला ते खरं तर चेंज करावंच लागणार आहे, कारण की तो ना फार <laughs> वेगळे उलटे वगैरे ठेवतोय, बट असं चला. तर अशा पद्धतीने आता श्री आणि मी इथे पटपट डेकोरेशन करून घेते. तर बघा मग फायनली छान असं डेकोरेशन करून झालेलं आहे. यानंतर आता साईडला मी दिवे ठेवलेले आहेत, तर ते दिवे पेटवून घेते, म्हणजे ह्या डेकोरेशनला अजून सुंदर असं लूक येईल. आणि रात्र पण झालेली आहे, म्हणजे संध्याकाळचा वेळ आहे सातचा, तर अजून छान उठून डेकोरेशन दिसेल असा विचाराने मी इथे हे दिवे लावत आहे. तर तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर हे छोटंसं छानसं डेकोरेशनही कसं वाटलं तेही सांगा. तसं मी तुम्हाला थोडंसं जवळून लुक दाखवते की किती सुंदर असं दिसतंय. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं हळदी कुंकू स्पेशल डेकोरेशन नक्कीच करू शकता. खरं तर मला हा व्हिडिओ ना एडिट करायला टाईम मिळाला नाही, थोडासा तुमच्यासोबत शेअर करायला लेट झालेला आहे, बट असो. तर बघा अशा पद्धतीने छान छोटंसं सिम्पल झटपट तयार होणारं डेकोरेशन फायनली इथे कंप्लीट झालेलं आहे. आणि यानंतर आता मी इथे हळदी कुंकू लावून पहिलं वाण देवीला देते आणि मग पुढे हळदी कुंकाला सुरुवात करेल, ज्या काही लेडीज येतील त्यांना द्यायला. तर तुम्ही कशा पद्धतीने करतात मला तर माहीत नाही, पण मग मला असं म्हणजे मी करते की घरामध्ये पण आपल्या देवी असतेच ना, सो तिथे मग एक वाण ठेवते आणि मग पुढे हळदी कुंकाला सुरुवात मी नेहमीच करत असते. सो बघा मग अशा पद्धतीने इथे छान अशी हळदी कुंकाची तयारी माझी झालेली आहे. सो आजची तयारी, डेकोरेशन हे सगळं कसं वाटलं तर ते मला नक्कीच सांगा. आता पुढे मी तुम्हाला रांगोळी दाखवते. तर बघा रांगोळीला सुद्धा दिवे पेटवायचे राहिलेले होते. मी दिवे दुपारीच फक्त बाहेर आणून ठेवले होते, तर आता इथे पेटवून घेते. तसे मी दोनच ठेवलेले आहे, जास्त पण ठेवलेले नाही आहे, कारण की आता कसं ना लेडीज येते, लेडीजबरोबर भरपूर त्यांची मुलं पण असतात, मग कोणाला चटका वगैरे बसायला नको, यासाठी मी जरा साईडलाच ठेवलेले आहे. आणि अशा पद्धतीने सिंपल झटपट तयार होणारी बघा रांगोळी इथे मी काढलेली आहे. तर फायनल लुक तुम्हाला दाखवते, जे मी तुम्हाला म्हणजे दाखवायचं बाकी होतं ते. तर बघा अशा पद्धतीने मग मी इथे झटपट होणारी रांगोळी काढलेली आहे.
तर बघा मग रांगोळी तर दाखवलेलीच आहे. आणि खरं तर रांगोळीचं म्हणजे रांगोळी आवडली का, डेकोरेशन आवडलं का, हे तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेन. सो असं पुढचं होतं की वाणात मी काय आणलेलं आहे. खरं तर वाणात मी खूप युजफुल गोष्ट आणलेल्या आहे, ते तुम्हाला दाखवते खरं तर मी.
हे बघा, तर ना मी टोटल ना तीन डझन आणलेले आहेत, तेवढे मला पाहिजे म्हणजे लागणारच होते. सो काय आहे ते एक दाखवते मी तुम्हाला. तर बघा, ही आहे किसनी, जी खूप यूज होते, म्हणजे मला तरी असं वाटतं असं छोटं मोठं काही काम असेल, म्हणजे सपोज चहा करायचा असेल तर चहासाठी अद्रक थोडंसं किसण्यासाठी छोटी किसणी आपण यूज करू शकतो, एकदम मोठी काढण्यासाठी. तर भाजीसाठी जर छोटंसं खोबरं हवं असेल तेव्हा पण असं करू शकतो असं मला तरी वाटतं. तर ही छान अशी छोटीशी किसणी मी घेतलेली आहे वाणात वस्तू देण्यासाठी. मलाही कळत नव्हतं काय द्यावा. प्लास्टिकचे डबे पण बऱ्याच जणांनी दिलेले होते, भाजी धुण्याच्या बऱ्याचशा गोष्टी झालेल्या होत्या, हळदी कुंकाचं वगैरे सगळंच. सो हे मला जरा वेगळं आणि युनिक वाटलं, तर म्हटलं चला हे देऊयात. सो मग अशा टोटल ना मी तीन डझन म्हणजे छत्तीस आणलेले आहे. तर मी तुम्हाला खरं तर हे त्या दिवशीच दाखवणार होते, बट ते राहून गेलं. सो फायनली आज दाखवलेलं आहे. तर वाणात आणलेली ही वस्तू तुम्हाला कशी वाटली तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल. सो चला मग आता मी पटपट आवरून घेते. तसं माझं सगळं रेडी झालेलं आहे. श्री आणि मी दोघं पण रेडी आहे. आणि खरं तर श्रीचे पप्पा बाहेर गेलेले आहे, कारण त्यांचं म्हणणं आहे हळदी कुंकू आहे आणि लेडीजमध्ये माझं काय काम आहे, सो असं. तर मग ते तर बाहेर गेलेले आहे आता. तर आता लेडीज यायला सुरुवात होती. सो जेवढ्या जेवढ्या जमेल तेवढ्या तेवढं मी पुढे तुमच्यासोबत नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करेल.
तर चला मग आता मी म्हटल्याप्रमाणे बघा छान असं ताट इथे रेडी झालेलं आहे. वाणाच्या वस्तूसुद्धा व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. तसं सगळ्यांनी आणून ठेवल्या, थोड्याच आणून ठेवल्या. खरं तर सोफा आहे बसायला, पण एकाच टाईमला खूप साऱ्या लेडीज आल्या, तर त्यासाठी मी इथे चटईसुद्धा टाकून ठेवलेली आहे. श्री इथे छान असा बसलेला आहे. डेकोरेशनसुद्धा मस्त असं रेडी आहे. फायनली सगळं रेडी झालेलं आहे. आता फक्त आता आपण वाट बघतोय की लेडीज येण्याचे, म्हणजे सांगितलेलं आहे, सो येतीलच त्या. तर बघा मग फायनली सगळ्यात आधी ह्या लेडीज आलेल्या आहेत, तर यांना मी हळदी कुंकू लावून घेते. आणि मग त्यानंतर जसं जसं लेडीज येतील तर जसं जसं जमेल तसं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, कारण की असंही काही लेडीजला यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये यायला आवडतं तर काहींना आवडतही नसतं. सो बघूयात आता त्यानुसार किती जमतं आहे तसं. पण म्हटलं चला की ह्या लेडीजला म्हणजे ज्या काही माझ्या फ्रेंड्स आलेले आहेत आत्ता, तर यांना काहीही प्रॉब्लेम नव्हता. सो म्हटलं मग चला मग तुमच्यासोबत शूट करूयात. आणि काही कशा ना आठवणी पण आपल्या आयुष्यात कायम स्वरूपी सेव्ह राहतात, कारण ज्यावेळेस मी यूट्यूबला व्हिडिओ टाकते तर हा व्हिडिओ म्हणजे लाईफ टाईमसाठी सेव्ह होतो. सो यासाठी सो बघा मग सगळ्यात हॅपी दिसत आहेत त्याही आणि मीही, कारण की कसं असतं ना, हळदी कुंकू हे सुद्धा एक निमित्त असतं की आपण एकमेकींना भेटतो. तसं रोजच्या बिझी शेड्यूलमधून आपल्याला एवढ्या एकमेकींना भेटण्यासाठी टाईम खरंच मिळत नसतो. सो असो, तर अशा पद्धतीने यांना हळदी कुंकू लावून वाण देऊन झालेला आहे. आणि बघा मग त्यानंतर एक छोटीशी छानशी हळदी कुंकासाठी बघा मुलगी आलेली आहे. खरं तर ती आमच्या सोसायटीमध्ये राहते. किती क्यूट अशी छान रेडी होऊन आलेली आहे.
छान अशी नऊवारी घातलेली आहे. खरं तर ना तिचं आल्यापासून ना थोडंसं शूट करायचं होतं, तर तिची मम्मी पण म्हणत होती की तिचा छान असा व्हिडिओ काढ, पण झालं काय की तिला इतकं रेडी केलेलं होतं ना, तर ती अशी अनकम्फर्ट फील करत होती. कारण की कसं लहान मुलांना असं खूप वेगळा ड्रेस घातला की जरा चिडचिड करतात, कारण आणि खूप गर्दी असली तरीसुद्धा. आता कोणीच नव्हतं, आता फक्त ती <laughs> तिची मम्मीच होती. सो म्हटलं चला थोडंसं शूट करूयात. खूप क्यूट दिसत होती मस्त असं. आणि ते एक दोन जणी इथे साईडला बसलेल्या होत्या, सो ते त्यांना एंटरटेनमेंट करत होत्या जेणेकरून ती माझ्याकडे बघेल, पण ती काही बघत नव्हती, फक्त तिच्याकडे रिमोट होतं आणि ती रिमोट घेऊन ती घरभर फिरत होती, बघत होती कुठे काय वस्तू ठेवलेल्या आहे असं. तर चला मग आता पूर्ण संपूर्ण हळदी कुंकामध्ये जेवढे काही फोटो क्लिक केलेले आहेत तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा जेवढ्या लेडीज आल्या होत्या तर बऱ्या भरपूर आल्या होत्या. मी म्हटलं तुम्हाला की मी तीन डझन वाण आणलं होतं, पण सगळ्यांसोबत मला फोटो काढायला ना खरं तर टाईमच मिळाला नाही, जमलंच नाही. कसं ना कोणी घरी आलं ना की खूप गडबड होती, मग एका टाईमला दोघी तिघी येत होत्या आणि त्या जाताना दुसऱ्या पण येत होत्या, त्यामुळे मग फोटो काढायचं काही काही जणींबरोबर राहून गेलं, काही काही जणींपेक्षा म्हणण्यापेक्षा खूप जणींबरोबर राहून गेलेलं आहे. बट असो, जेवढे फोटो काढले तेवढे मी तुमच्यासोबत इथे शेअर करते आणि मी सुद्धा थोडेसे काढले होते, सो ते सुद्धा शेअर करते. आणि अशा पद्धतीने छान असं हळदी कुंकू माझं फायनली झालेलं होतं, ज्याची मी सुद्धा खूप वाट बघत होती आणि मला खरंच खूप छान वाटलं हळदी कुंकू करून. आणि मला त्या दिवशी खरं तर खूप लेट पण झाला होता, कारण की सोसायटीमध्ये अजून एक दोन जणींच्या घरीसुद्धा हळदी कुंकू होतं. मग त्यांच्या घरी सगळ्या लेडीज येऊन गेल्यानंतर त्या माझ्याकडे आल्या आणि त्यानंतर मी त्यांच्याकडे गेले. सो पूर्ण दिवस माझा खूप तो बिझी गेलेला आहे. बट तो कसा गेला तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलं आणि मला म-, मनापासून खूप छान वाटलेलं आहे. त्याचबरोबर मी म्हटल्याप्रमाणे खूप व्हिडिओ शूट केल्याने स्टार्टिंगला केला, त्यानंतर मला जमलंच नाही, इतकी गडबड धावपळ झाली आणि व्हिडिओ शूट करायला पण कोणी नव्हतं. अ, श्रीचे पप्पा तर खाली गेले होते, कारण की एवढ्या लेडीज येणार होते त्यामुळे. सो म्हणून म्हटलं ठीक आहे, असो, जेवढं जमलं तेवढंच तुमच्यासोबत मी इथे शेअर केलेलं आहे. ठीक आहे, सो चला मग आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात, हळदी कुंकू स्पेशल. आणि तुम्हाला माझा आजचा लूक, त्याचबरोबर हळदी कुंकू, डेकोरेशन, रांगोळी हे सगळं कसं वाटलं तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर उखाणासुद्धा कसा वाटला तेही नक्कीच कळवा. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.